नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. केंद्रातील मोदी सरकारच्या अकरा वर्षे पूर्तीच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारने गेल्या अकरा वर्षात केलेल्या विविध विकास कामांचा लेखाजोखा राज्यातील मंत्र्यांकडून मांडला जात आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे हे धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी देखील मोदी सरकारच्या अकरा वर्षातील कामगिरीचा आढावा सादर केला. यावेळी बोलताना संजय सावकारे यांनी बच्चू कडू यांच्यावर आंदोलनाविषयी प्रतिक्रिया व्यक्त केली असून ते सत्तेत असताना त्यांनी याबाबत पाठपुरावा करायला हवा होता, मात्र विधानसभा निवडणुकीत ते निवडून न आल्याने त्यांना हे सगळे सुचत असल्याची टीका त्यांनी व्यक्त केली. तसेच गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणी संजय सावकारे यांनी अजबच दावा केला असून विधिमंडळाची अंदाज समिती आलेलीच नव्हती असा दावा संजय सावकारे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना केला असून या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः लक्ष घालून असून ते या प्रकरणी योग्य ती कारवाई करतील अशी प्रतिक्रिया देखील संजय सावकारे यांनी यावेळी व्यक्त केली.
बच्चू कडू मला माहिती ते उपोषणाला सरकारमध्ये असताना त्यांनी त्या खरं पाठपुरावा करायला पाहिजे होता. आता निवडून आले नाही म्हणून त्यांना ते सगळं सुचतंय. म्हणून असं मला तरी वाटतं की अशी घोषणा कर्जमाफीची पूर्णपणे केली नाही. शेतकऱ्यांचा मालाला हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे या दृष्टीने जरूर प्रयत्न चालले. मी आधीच सांगितलं की यावेळेस कृषीचं बजेट हे केंद्र सरकारने पाच पट वाढवलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या आहेत त्याला ई नामच्या माध्यमातून जोडण्यात आलेलं आहे की जेणेकरून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि आताही शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थित मिळालं पाहिजे, वीज मिळाली पाहिजे म्हणून राज्य शासनाने अनेक योजना केल्या. म्हणजे जसं सोलरचा वापर हा शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलेला आहे. सात किलो वॅट पर्यंत जे बिल असतं मोठं तर ते माफ केलं, साडेसात वॅटचं बिल आणि सात सात एच पी पर्यंतचं. आणि सोलरसाठी प्रोत्साहन देत आहे, सोलरला प्रोत्साहन देऊन त्याला सबसिडी पण देत आहे की ज्याच्या माध्यमातून आपण सोलरचे पंप लावले पाहिजे आणि दिवसा पाण्याचा वापर करून दिवसा शेतीला जो त्रास होतोय तो दिला कमी झाला पाहिजे. मंत्रीच्या बाबतीमध्ये
दंड सिग्नल मोडला म्हणून तिथे पाच हजार दहा हजाराचा दंड वसुलला जातो. तिथे एवढी कोट्यावधीची रक्कम सापडल्यावर साधा एकशे पंचवीस गुन्हा दाखल केला जातो. भ्रष्टाचार मुक्त कसा होईल? विधानमंडळाच्या आता समितीचे समिती आहे, त्याच्यातले
समिती आलीच नव्हती, अजून आलेलीच नव्हती. समिती यायच्या आधीच सगळं घडलं होतं. हा, नाही, ती जी व्यक्ती सांगताय तुम्ही ती एक दिवस आधीच आलेली होती. अर्जुन खोतकरांनी स्वतः सांगितलं, त्याचं एक्सप्लेनेशन त्यांनी स्वतः दिलं आहे आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की याच्या बाबतीमध्ये स्वतः ते लक्ष घालून कारवाई करतील म्हणून.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.